स्ट्रीम आम्ही कधी घेऊ शकतो, म्हणजे Livestream घेण्याचं योग्य टाईम काय आहे किंवा लाईव्ह Livestream किती घेतली पाहिजे किंवा दिवसातनं किती वेळा लाईव्ह स्ट्रीमला आपण येऊ शकतो, या सगळ्यात लवकर आपली अर्निंग्स जर स्टार्ट करायची आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा गोष्टींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण व्हिडिओ चालू करायच्या आधी जर कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी Vidya Ingale चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ स्किप करू नका. काही कधी कधी काय होतं, बघणारा व्यक्ती काय होतं, स्किप करत करत व्हिडिओ बघतो आणि त्याच्यामुळे काय होतं, मेन मेन जो पॉईंट असतो तो आपल्याकडनं निघून जातो, स्किप होतो. त्याच्यामुळे पूर्ण आपल्याला माहिती मिळत नाही की नेमकं आपल्याला काय करायचं आहे. आपण फक्त एक महत्त्वाचा पॉईंट वाचतो आणि ऐकतो आणि आपल्याला वाटतं हां चला असं करायचं आहे का, तर मग आपण आता आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये असं करूया. पण तसं करू नका, व्हिडिओ पूर्ण वॉच करा, त्या त्यानंतरच तुम्हाला कळेल की नेमकं Livestream घेण्याचे फायदे काय आहेत, Livestream कधी घेऊ शकतो, Livestream घेण्याचा योग्य टाईम काय आहे, Livestream किती वेळ घेतला पाहिजे. तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघ, व्हिडिओला लाईक करा आत्ताच, कारण काय बघायच्या नादामध्ये तुम्ही लाईक करायला विसरून जाल आणि Vidya Ingale चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी Vidya Ingale, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा टॉपिक आहे की Livestream कधी घेतली पाहिजे. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, जर तुम्ही नवीन यूट्यूबर आहात तर तुम्हाला माहिती आहे लाईव्ह स्ट्रीमचं ऑप्शन आपल्याला सुरुवातीला येत नाही. जर तुम्ही आत्ता एक आठ दहा दिवस झालं तुम्ही तुमचं नवीन चॅनल ओपन केलेलं आहे यूट्यूबवरती, तर तुम्हाला माहिती असेल की तुम्हाला तिथे लाईव्हचं ऑप्शन मिळत नाही यूट्यूबच्या मेन अकाउंटला, होम पेजवरती. तर मग आता तुम्ही विचार करत असाल की मग हे बाकीचे जण लाईव्ह घेतात, Livestream असते, तर हे कसं कसं यायचं, लाईव्ह कशी यायची, लाईव्ह कसा घ्यायचा, Livestream कशी घ्यायची. पण Livestream घेण्यासाठी तुमच्या चॅनलवरती पंचावन्न सबस्क्रायबर होणं गरजेचं आहे. पंचावन्न सबस्क्रायबर जेव्हा तुमच्या चॅनलवरती पूर्ण होतात त्यानंतर तुम्हाला यूट्यूबकडनं लाईव्हचं ऑप्शन मिळतं. तर आता तुम्ही म्हणाल असे बरेचसे लाईव्ह माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये मला बरेच जण म्हणतात की विद्या आमचे साठ सबस्क्रायबर पूर्ण झालेत, पंच्याहत्तर सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, पण स्ट्रीमचं ऑप्शन आम्हाला अजून मिळालेलं नाही आहे. तर त्यासाठी काय करायचं? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुमचे पंचावन्न सबस्क्रायबर पूर्ण होतात तेव्हा यूट्यूबकडनं तुम्हाला एक ओ टी पी येतो. तो ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी तुम्हाला तिथे टाकावा लागतो. ओ टी पी टाकल्यानंतर अठ्ठावीस चोवीस तासांनी, ट्वेंटी फोर आवर्समध्ये तुमच्या चॅनलवरती एक पुन्हा मेसेज येतो यूट्यूब की तुमचं लाईव्ह स्ट्रीमचं ऑप्शन जे आहे ते अनेबल झालेलं आहे किंवा तर तुम्हाला ते लाईव्हचं लाईव्हचं ऑप्शन तिथे मिळतं. आता कुठे मिळतं लाईव्हचं ऑप्शन? तर आपलं यूट्यूबचं जे होम पेज आहे जिथे प्लस प्लसचं आयकॉन मिडलमध्ये एकदम लास्टला, मोबाईलच्या लास्ट स्क्रीनला जिथे आपल्याला प्लसचं ऑप्शन दिसतं, ज्याच्यावरती आपण short video, long video upload करतो, प्लस प्लसवरती क्लिक केल्यानंतर तर त्या त्याच्याच बाजूला तुम्हाला लाईव्हचं ऑप्शन मिळून जातं. तर एक गोष्ट क्लिअर झाली तुम्हाला की लाईव्ह स्ट्रीमचं ऑप्शन कधी मिळतं हे तुम्हाला समजलं, बरोबर? आता दुसरी गोष्ट म्हणजे लाईव्ह स्ट्रीम कधी घ्यायला हवी. तर यूट्यूब असं काहीही सांगत नाही आपल्याला. बरेचसे यूट्यूबर तुम्हाला म्हणतात की तुम्ही असं करा, यूट्यूब आपल्याला असं सांगतं, असं करू नका, असं केल्याने, तर त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. काही काही यूट्यूबर्स आहेत की मुद्दामून अशा टिप्स देतात, व्हिडिओमध्ये सांगतात, पण तसं काही नाही आहे. यूट्यूब तुम्हाला अजिबात सांगत नाही की तुम्ही या या वेळेमध्येच लाईव्ह स्ट्रीम घेतली पाहिजे. तर तुम्ही तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुमची लाईव्ह स्ट्रीम चालू करू शकता. आणि आता तुम्ही म्हणाल की लाईव्ह स्ट्रीम किती वेळ घ्यायला हवी जेणेकरून आमचं चॅनल लवकर ग्रो होईल किंवा आमचे सबस्क्रायबर हजार सबस्क्रायबर लवकर पूर्ण होतील किंवा आमचा वॉच टाईम लवकर पूर्ण होईल, तर त्याबद्दल पण काहीही नाही. तुम्ही किती पण वेळ तुमची लाईव्ह स्ट्रीम घेऊ शकता, अर्धा तास, एक तास, दोन तास, चार तास, तुम्हाला जेवढा वेळ मिळेल, तुम्ही जेव्हा जेवढा वेळ तुम्हाला फ्री आहे, तुम्ही जेवढा वेळ फ्री आहात तेवढा वेळ तुम्ही तुमची लाईव्ह स्ट्रीम घेऊ शकता. आता लाईव्ह कोणत्या टायमाला लाईव्ह स्ट्रीम घेणं गरजेचं आहे, मेन टायमिंग काय आहे ज्याच्यानी आपले सबस्क्रायबर लवकर लवकरात लवकर वाढतील किंवा वॉच टाईम लवकरात लवकर पूर्ण होईल, तर असं काही नाही. हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जेवढा वेळ लाईव्ह स्ट्रीम घेतात तर तुम्ही काय बोलताय, तुम्ही तुमच्या ऑडियन्सशी कोणत्या विषयावरती चर्चा करताय किंवा तुमचा कंटेंट रिलेटेड, जर समजा तुम्ही तुमचं एज्युकेशनल रिलेटेड चॅनल आहे तर तुम्ही तुमच्या लाईव्ह स्ट्रीमवरती एज्युकेशनच्या रिलेटेड डिस्कस करू शकता. म्हणजे त्या तसेच ऑडियन्स तुम्हाला तुमच्या लाईव्ह स्ट्रीमवरती मिळतील. किंवा समजा जर तुमचं रेसिपीचं चॅनल आहे, आत्ता माझ्या दोन तीन दिवस आधीच बरेचसे नवीन यूट्यूबर लाईव्ह स्ट्रीमला आलेले ज्यांचे रेसिपी चॅनल आहे, तर ते मला म्हणालेले की वॉच टाईम पूर्ण कसा करायचा, आमचे सबस्क्रायबर तर पूर्ण झालेले आहेत तर वॉच टाईम कसा पूर्ण करायचा आहे. तर त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की जर तुमचं रेसिपी चॅनल आहे तर तुम्ही रेसिपी बनवता बनवता जर लाईव्ह स्ट्रीम चालू केली, लाईव्ह घेणं चालू केलं तर ते एक फायदेशीर ठरेल तुम्हाला तुमचे सबस्क्रायबर गेन होण्यासाठी किंवा वॉच टाईम पूर्ण होण्यासाठी. म्हणजे तुम्ही एखादी रेसिपी दाखवताय, म्हणजे ती रेसिपी तुम्ही कशी करताय तर ते ते तुम्ही लाईव्ह स्ट्रीमला दाखवू शकता. असे बरेचसे यूट्यूबर आहेत रेसिपीवाले जे त्यांच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये रेसिपी कशी करायची ते ते सुद्धा दाखवतात. तर तशा पद्धतीचे तुम्ही लाईव्ह स्ट्रीम घेऊ शकता. कारण काय कसं असतं, सुरुवातीला जे आहे ना, तुम्ही म्हणाल की अरे आम्ही लाईव्ह स्ट्रीम चालू केलेली आहे. जे नवीन यूट्यूबर आहेत ते म्हणतात की आम्ही लाईव्ह स्ट्रीम घेतो पण आमच्या लाईव्ह स्ट्रीमला कोणीच येत नाही, ऑडियन्स नसतो किंवा कोणी बोलत नाही, कोणी कमेंट करत नाही. तर त्याच्याकडे लक्ष नका देऊ. कारण काय काय होतं, सुरुवातीला मी पण जेव्हा लाईव्ह स्ट्रीम चालू केलेली तेव्हा जास्त ऑडियन्स नव्हता. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीच एक गोष्ट आहे की तुम्हाला तुम्हाला थोडासा पेस पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. सुरुवातीला पब्लिक आधी तुमची लाईव्ह स्ट्रीम बघतं की बाबा ही व्यक्ती कोणत्या रिलेटेड लाईव्ह स्ट्रीम घेते, काय बोलते, कशी बोलते. सुरुवातीला पब्लिक आधी बघत असते तुम्हाला की तुम्ही लाईव्ह स्ट्रीममध्ये काय बोलतात ते. आणि त्यानंतर हळूहळू मग जेव्हा ऑडियन्सला कळतं की अरे हां चला अशा रिलेटेड आहे का लाईव्ह, मग तुमच्या लाईव्ह स्ट्रीमला त्या व्यक्ती मेसेज करतात आणि तुमच्याशी बोलतात. आणखीन एक दुसरी गोष्ट एक आहे की तुम्ही स्वतः जर दुसऱ्यांच्या लाईव्ह स्ट्रीमला गेलात आणि तिथे जर तुम्ही सांगितलं की बाबा मी नवीन यूट्यूबर आहे तर माझ्या चॅनलला पण सपोर्ट करा, मी सुद्धा लाईव्ह स्ट्रीम घेते, माझ्या पण लाईव्ह स्ट्रीमला तुम्ही या, असं जर तुम्ही दुसऱ्यांच्या लाईव्ह स्ट्रीमला गेलात तर तिकडचं पब्लिक आणि प्लस तो यूट्यूबर तुमच्या चॅनलला सुद्धा सपोर्ट करतो. तर एकमेकांच्या लाईव्हला जाणंसुद्धा गरजेचं आहे, त्यांच्याशी त्यांच्याशी कनेक्ट राहणंसुद्धा गरजेचं आहे. त्यांच्या ओळखीनेच आपल्याला ऑडियन्स मिळते, पब्लिक मिळतात, सबस्क्रायबर मिळतात, आपला वॉच टाईम वाढतो, आपलं चॅनल लवकरात लवकर ग्रो होतं. हां, आणि लवकर तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं लाईव्ह स्ट्रीम चालू करू शकता. कधीही तुम्हाला जेव्हा तुम्ही फ्री असता तेव्हा तुम्ही लाईव्ह स्ट्रीम घेऊ शकता. तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ तुम्ही लाईव्ह स्ट्रीम घेऊ शकता. तर असं काही नाही आहे, यूट्यूब तुम्हाला तसं काहीही टर्म्स किंवा कंडिशन्स नाही आहेत यूट्यूबच्या की तुम्ही एवढा वेळच लाईव्ह स्ट्रीम घ्यायला पाहिजे. तर तुम्ही दोन तास, तीन तास, चार तास किंवा दिवसभरसुद्धा लाईव्ह स्ट्रीम घेऊ शकता. तर I hope तुम्हाला माझ्या या व्हिडिओमधनं बऱ्याच साऱ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, मला कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते, आणि विद्या इंगळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.